आपल्या भारत देशामध्ये दीपावली सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच आपल्या वस्त्रोद्योग नगरी इचलकरंजी शहरामध्ये सुद्धा दीपावलीचा सण दीपावलीचा सण मोठा आणि नाही आनंदाला तोटा हा म्हण आपल्या इचलकरंजी शहरामध्ये तंतोतंत लागू पडते. कारण का या इचलकरंजी शहरामध्ये सर्व लहानापासून मोठ्यापर्यंत, कष्ट करणाऱ्यापासून श्रीमंतापर्यंत सर्वच लोक या दीपावलीची अत्यंत आनंदाने वाट बघत असतात. कारण का आपल्या इचलकरंजी शहरामध्ये बरेच वर्षापासून या इचलकरंजी शहरामध्ये या सणाचं फार मोठं महत्त्व, कारण का कामगार वर्ग असेल यांना या दिवाळीच्या सणामध्ये आम्ही जे कारखानदार वर्ग असेल किंवा या सर्व व्यापार पेठेमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं काम या इचलकरंजी शहरामध्ये मिळतंय. आणि म्हणून या इचलकरंजी शहरातील तमाम नागरिक बंधू भगिनींना या निमित्ताने मी आवाहन करतो की येणारा दीपावलीचा सण आपल्याला आनंदमयी, आरोग्यदायी आणि नवीन आशा, दीपोत्सव म्हणजे नवीन दीपामध्ये उत्सव होणारा असा हा सण आपण भारतीय परंपरेनुसार साजरा करतो. आणि या दीपावलीच्या निमित्तानं सर्वच इचलकरंजी शहरवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.